युवा नेते माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना प्रणित जनेश्वर प्रतिष्ठानच्या गणेशोत्सवाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी संघटनेचे संस्थापक प्रशांत कोते यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम व साई भक्तांची सेवा घडत असून त्यांच्या कार्याचे कौतुक करत संघटनेच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा दिल्या.
वर्ष प्रशांत आणि त्याचे सर्व सहकारी, जवळपास मला वाटतं अनेक वर्षापासून माझा मित्र म्हणून प्रशांत राहिलेला आहे आणि याच ठिकाणी अनेक विविध सामाजिक उपक्रम त्यांनी घेतले. प्रत्येक कार्यक्रमाला मी त्यांच्या असतो. मधल्या कालावधीमध्ये मला वेळ भेटत नव्हता, पण प्रतिष्ठानच्या वतीने आणि प्रशांत आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने जे चांगले कामं ते करत आलेले आहेत, तसंच त्यांनी काम चालू ठेवावं एवढीच साईबाबाच्या प्रार्थना करतो. गणेश चतुर्थीच्या या पावन दिवसानिमित्त सगळ्याच मंडळांची अपेक्षा असते की भेट दिली गेली पाहिजे आणि प्रचंड उत्साहामध्ये यावेळेस लोकांनी, युवकांनी हा सण साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून अतिशय कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मंडळांपर्यंत कसं पोहोचता येईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहतो. तर ज्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकेल तिथपर्यंत ठीक आहे, जे वंचित राहतील त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
तर शिर्डी नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर आबा गोंदकर, भाजप शिर्डी शहर अध्यक्ष सचिन शिंदे, चेतन कोते आदींच्या शुभ हस्ते यावेळी श्रींची आरती पार पडली आहे. यावेळी संघटनेचे संस्थापक प्रशांत कोते, अध्यक्ष रवींद्र शेळके यांच्या कार्याबद्दल मान्यवर म्हणाले की,
शिर्डी शहरामध्ये जनेश्वर मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी मोठ्या उत्साहात गणेशोत्सवाचं आयोजन केलं जातं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विविध उपक्रम या मित्रमंडळाच्या माध्यमातून होतात. या मित्रमंडळ जनेश्वर मित्रमंडळाचे प्रमुख आधारस्तंभ मान्य प्रशांतभाऊ कोते, त्यांचे बंधू आबा कोते, शंकर आवारे, संतोष आवारे व सर्व त्यांचे सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने या गणेशोत्सवाचं आयोजन करतात. आणि या ठिकाणी जे साई भक्त आश्रम समोर हे साई भक्त सुद्धा या गणेशोत्सवाचा आनंद घेतात. असं अतिशय उत्कृष्ट आयोजन प्रशांत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जनेश्वर मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी होत असतं आणि मला त्या ठिकाणी भंडारा पण मोठा कार्यक्रम होत असतो, त्याचा लाभ सर्वच गणेश भक्त घेत असतात. मी शिर्डीकरांच्या वतीने प्रशांत भाऊ आणि त्या सर्व सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि हा सर्व कार्यकर्त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. असाच उपक्रम कायम त्यांच्याकडून सुरू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जनेश्वर मित्र मंडळाचे मार्गदर्शक आमचे सहकारी भारतीय जनता पार्टीचे शिर्डी शहराचे उपाध्यक्ष मान्य प्रशांत भाऊ कोते यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी साई आश्रम परिसरामध्ये दरवर्षी गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच प्रशांत भाऊंच्या माध्यमातून जनेश्वर मित्र मंडळ या ठिकाणी साई भक्तांची सेवा करत असते, साई भक्तांना येणाऱ्या अडीअडचणी सोडत असते. या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम देखील मोठ्या प्रमाणात केलं जातं. अशाच प्रकारचे त्यांनी कार्य या ठिकाणी चालू ठेवावं अशी गणेशाचरणी प्रार्थना करतो. आणि गणेशोत्सव त्यांनी मोठ्या प्रमाणात साजरा करत असतानाच साई भक्तांची आणि नागरिकांची सेवा केली. या सेवेची पावती त्यांना निश्चितच पुढच्या कालावधी मिळेल अशी गणेशाचरणी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक माननीय ज्ञानेश्वर आबा गोंदकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे चेतनभाऊ कोते, जनेश्वर मित्र मंडळाचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि प्रशांत भाऊनी आणि सर्व जनेश्वर मित्र मंडळाने आम्हाला या ठिकाणी बोलावून आमच्या हस्ते आरती केली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मित्रमंडळाच्या वतीने आयोजित गणेश उत्सवाचे जे काही उपक्रम आहेत आणि बरेच सामाजिक उपक्रमामध्ये प्रशांत भाऊ सहभागी असतात. आमच्या शिर्डी शहराचे अध्यक्ष माननीय सचिन शिंदे यांनी सांगितलं की त्यांच्या माध्यमातून साई भक्तांची सेवा होते, त्यांच्या अडीअडचणी सुद्धा सोडवल्या जातात आणि शिर्डीकरांच्या प्रश्नामध्ये वेळोवेळी प्रशांत भाऊचं लक्ष असतं. म्हणून या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी एवढंच सांगेल की सचिन भाऊंनी जी सूचना विषय मांडला की निश्चित गणपती त्यांना पावेल आणि भविष्यात त्यांच्याकडनं शिर्डी शहरात सुद्धा सेवा होणार आहे अशी अपेक्षा ठिकाणी मी व्यक्त करतो. सांगतो मला तर तुम्ही विषय प्रश्न विचारून सांगतो. मागची जी काही नगरपंचायतची निवडणूक लागली होती त्या निवडणुकीमध्ये प्रशांत भाऊंनी फॉर्म भरण्याची इच्छा व्यक्त केली आणि पूर्ण तयारीशी ते तिथे आले. त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे मित्रपरिवार हे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आले. पण त्यावेळेला शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी नगर पंचायत असा विषय चालू होता. शिर्डी नगर परिषद होणार होती, मान्य उच्च न्यायालयाचा आदेश झाला होता, शासन त्या विषयावर निर्णय घेणार होता. म्हणून शिर्डीकरांनी सर्वांना एकत्र देऊन, सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन त्या निवडणुकीत बहिष्कार टाकला होता. आणि प्रशांत भाऊला मी स्वतः विनंती केली होती की प्रशांत भाऊ, आपण सर्व शिर्डीकर आपण बरोबर आहोत, सर्व पक्ष आपण बरोबर आहोत, आपण आमची विनंती आहे तर आमच्या विनंतीला मान देऊन, ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन, सर्व राजकीय पक्षाच्या विनंतीला मान देऊन त्यावेळेला प्रशांत भाऊनी सर्वांचा मान राखला, सन्मान ठेवला आणि ती उमेदवारी मागे घेतली. म्हणून मी आज या गणेश उत्सवाच्या निमित्ताने आज जे काही श्री गणेशाच्या समोर मी सांगतो, निश्चित प्रशांत भाऊला मोठी संधी मिळणार आहे. प्रशांत भाऊ या ठिकाणी शिर्डीचं प्रतिनिधित्व करणार आहे याची मला खात्री आहे. आबांच्या साक्षीने सांगतो, निश्चित ज्ञानेश्वर आबा या ठिकाणी आहेत, ज्येष्ठ नेते आहेत आपले, त्यांच्या साक्षीने सांगतो प्रशांत भाऊला 100% संधी मिळणार अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करून सांगतो.
होईल ती फक्त पाय दम धरले पाहिजे त्यांनी.
अहो, 100% दम धरणारा माणूस आहे, भक्कम माणूस आहे, सक्षम माणूस आहे.
जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी तसेच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना साई आश्रम एक या ठिकाणी आमची 2013 पासून संघटना आहे व जनेश्वर प्रतिष्ठान एक 2005 पासून आहे. आम्ही एक सामाजिक धार्मिक उपक्रम राबवत असतो. प्रत्येक इव्हेंट आम्ही साजरा करत असतो व सुजयदादांनी आज वेळात वेळ काढून इथं उपस्थित दर्शवले त्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. दादांचं आम्हाला नेहमीच सहकार्य असतं, नामदार साहेबांचं नेहमीच सहकार्य असतं. आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प असेल, बाकीचे इथं विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. एखाद्या भक्ताचं पिक पॉकेटिंग झालं, चेन स्नॅचिंग झालं, त्या भक्तांना आम्ही मदत करत असतो. तर अहोरात्र 24 घंटे चालणारी, 24 आवर्स चालणारी ही संघटना या हजारो या परिसरामध्ये कार्यरत असून तिचं कार्य मोठ्या प्रमाणात आहे व यापुढे चालू राहील. आज या ठिकाणी जनेश्वर प्रतिष्ठान व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना यांच्या विनंतीस मान देऊन गणेश उत्सवाच्या आरतीनिमित्त डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी उपस्थिती दर्शवली व आमचे भाजपचे तालुका अध्यक्ष ज्येष्ठ नेते माननीय ज्ञानेश्वर आबा गोंदकर, शिर्डी नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष शिवाजी भाऊ गोंदकर, शिर्डी शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सचिन भाऊ शिंदे, चेतन भैया कोते व त्यांचे सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून आरती केली, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी सातवा दिवस असल्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना तसेच जनेश्वर प्रतिष्ठान संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आधारस्तंभ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आज आमच्या विनंतीस मान देऊन, आमच्या गणेश मंडळाच्या सर्वांच्या विनंतीस मान देऊन आमच्या मंडळात आरती केली व शिर्डी शहराचे माजी नगराध्यक्ष शिवाजीराजे गोंदकर पाटील तसेच शिर्डी शहराचे शहराध्यक्ष सचिन भाऊ शिंदे तसेच ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर आबा गोंदकर या सर्व मान्यवरांनी आमच्या विनंतीस मान देऊन श्रींच्या आरतीस उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी सर्वांचे संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.
व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.